गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस अधिकारी व अंमलदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, विलास गांगुर्डे, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, महेश खांडबहाले, तेजस मते हे मालमत्तेच्या गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे व महेश खांडबाले यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की क्रांतीनगर मखमलाबाद रोड इथं दिवसा केलेली घरफोडी ही सागर गरड, महेश मालखेडे व यश असे तिघांनी मिळून केली. ते मुंबई आग्रा हायवेला विल्लोळीजवळ असलेल्या डी मार्टकडून गवळाणे रोडनं पाथर्डी गावाकडे कारमध्ये बसून फिरत असल्याची माहिती मिळाल्यानं गवळाणे गावाकडे जाणाऱ्या रोडजवळ असलेले कचरा डेपोसमोर पाथर्डी शिवार नाशिक इथं सापळा लावून सागर दत्तात्रय गरड वय तेवीस वर्ष, राहणार पंचकृष्ण लॉन्स, कोणार्क नगर, जत्रा हॉटेलजवळ सुखसागर बिल्डिंग, महेश सदाशिव मालखेडे वय एकवीस वर्ष, राहणार मोरेमळा, प्रोफेसर कॉलनी, पाण्याच्या टाकीजवळ पंचवटी, तसंच एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी क्रांतीनगर मखमलाबाद इथं घरफोडी करून लॅपटॉप व घड्याळ चोरी केल्याची कबुली दिली. तसंच सदर आरोपी यांच्याकडून अडीच लाख रुपये किमतीच्या गुन्ह्यात वापरलेली स्कोडा गाडी जप्त करण्यात आली. त्यावरून पंचवटी निफाड ओझर पोलीस स्टेशन हद्दीतील चोरीचे गुन्हे उघडकीस आले. तरी नमूद दोन्ही आरोपी व विधी संघर्षित बालक यांना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, बाळू शेळके, शंकर काळे, गुलाब सोनार, विलास गांगुर्डे, संजय सानप, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबहाले, तेजसमते, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, सुनील पैरनार तसंच युनिट एकचे विलास चारोस्कर, नितीन जगताप, आप्पा पानवळ अशांनी यशस्वीरित्या पार पाडली. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.